नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता इथं कुकर लावला आहे हा भात. मी तुम्हाला दाखवते आज आम्ही जेवण काय बनवलं आहे. इथं चवळी उकडत टाकलेली, मोठी चवळी असते ना ती, त्याची आमटी बनवण्यासाठी. इथं आता टोप ठेवला आहे. आता आमटी फोडणीला घालते. तेल घातलं इथं. कढीपत्ता, कांदा, हे वाटप आहे. वाटप टाकलं आता. ही चवळी बघा, ती पण आता वाटप केलं थोडीशी, थोडी वाटप करायला लागते आणि थोडी आहे ती आता टाकली. आता एकत्र करणार, मसाला टाकणार, हळद,
बंद करून तुम्ही घरात मला सांगायचं बंद करायला.
मसाला,
बंद करून गेले, आपण चालू करू नाही शकत.
आता सगळं एकत्र करतोय. हे पावटा आता इथे बघा, इथे ठेवलेली थोडीशी चवळी आणि पाणी, ते आता एकत्र करत. एकत्र केलं आता. आता सगळं मिक्स केलं. नंतर कोकम टाकू थोडं. इथं मेथी कापते, मेथीची भाजी. आणि इथे मग खीर बनवले, शेवाची खीर. शेवाची खीर गोड बनवण्यासाठी. कोणाकोणाला आवडते शेवाची खीर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं आंबा आम्ही कापतो, हे करतोय, कारण आंबा पण टाकायचा आहे शेवाच्या खीरमध्ये. आता आंबा टाकला, आंबा टाकला की छान होते. तुम्ही कधी इथं आंबा घातला, आंबा टाकून कोणाकोणाला आवडते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही पण खायला या सगळ्यांनी. आता साखर टाकते. Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.